ऐका ना, आता हा ट्रॅप असा ही पाईप आहे, साधारण अं, तीन इंच अडीच इंचाची आहे पाईप, अडीच इंचाची पाईप आहे ही. आणि त्या अडीच इंचाच्या पाईपीला आपण अं, स्प्राईटची जी मोठी बाटली असते दीड दोन लिटरची, ती कापून ह्या अशा पद्धतीनं आपण अशी इथं लावलेली आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही हात जरी घातला तरी परत हात बाहेर काढणं फार मुश्किल होतं. आणि आत्ता हा ट्रॅप लावून तीन दिवस झाले. ह्या तीन दिवसामध्ये आम्हाला कमीत कमी सात ते आठ खेकडे ह्याच्यामध्ये गावले. आणि हे अशाच पद्धतीनं पाठीमागं असं एक ताराचं असं हे करून बांधून ठेवलेलं आहे, जेणेकरून ह्यातून खेकडा बाहेर येऊ नये म्हणून हे असं नियोजन केलं आहे. आणि याच्याबरोबर मधोमध आपण खाद्य ठेवतो. आणि ते खाद्य म्हणजे असं आहे की कोंबडीची जी आपण म्हणतो ना आतडी, ती कोंबडीची आतडी आपण ते आणून त्याचा बुचका असा बांधून छानपैकी तो ह्याच्यामध्ये मधोमध असा लावतो. आणि इथं मधोमध लावल्यामुळं खेकडे इकडून एकदा आतमध्ये गेले, इथून एकदा आत गेले खाद्यासाठी की ते एकदा इथं खाण त्यांना खाणं तर होतच त्यांचं, पण त्यांना परत बाहेर येता येत नाही. त्याचं कारण म्हणजे हे इथं आपण दोन अडीच लिटरची जी स्प्राईटची बाटली आहे ती अशा पद्धतीनं आपण अं, कापून तिला व्यवस्थित स्क्रूमध्ये फिट करून ती लावलेली आहे.